पाचोरा Bhadgaon विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार यांसह भावी उमेदवारांनी एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करून जनतेचे लक्ष वेधण्यासाठी सुरू केलेली नौटंकी तात्काळ बंद करावी, तसेच पक्षाचे नाव व चिन्ह बाजूला सारत अपक्ष म्हणून जनतेसमोर या, निवडणूक लढून दाखवा, शेवटी जनता ठरवेल आमदार कोण. तसेच नव्या चेहऱ्याची व या विधानसभा मतदारसंघात परिवर्तनाची गरज येऊन ठेपली असल्याने परिवर्तन विकास मंचच्या माध्यमातून आम्ही देखील जनतेच्या सेवेसाठी सज्ज झालो असल्याचे प्रतिपादन Bhadgaon तालुक्यातील कोठली येथील पाचोरा Bhadgaon विधानसभा मतदारसंघात उमेदवारीची दावेदारी ठोकणारे प्राध्यापक उत्तमराव युवराज पाटील, अध्यक्ष विकास परिवर्तन मंच पाचोरा Bhadgaon विधानसभा यांनी आज दिनांक 23 जून रविवार रोजी Train Live न्यूजचे उपसंपादक लक्ष्मीकांत देसले यांनी घेतलेल्या मुलाखतीत केले.
मी प्राध्यापक उत्तमराव युवराज पाटील, राहणार कोठली, तालुका Bhadgaon, अध्यक्ष Bhadgaon तालुका विकास मंच तसेच परिवर्तन विकास मंच पाचोरा Bhadgaon विधानसभा मतदारसंघ या माध्यमातून गेल्या 8-10 दिवसापासून आपल्या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार, मागील पराभूत उमेदवार व आता भावी इच्छुक उमेदवारांमध्ये जी आरोप प्रत्यारोपाच्या ज्या फैरी झडत आहेत त्यासाठी जनतेची फक्त करमणूक होत आहे आणि विधानसभा मतदारसंघातील जनतेचे विकासाचे आणि कल्याणाचे फक्त आम्हीच कैवारी आहोत अशी जी आरोप प्रत्यारोप करून जी नौटंकी सुरू आहे या नौटंकीच्या माध्यमातून फक्त जनतेची करमणूक होत आहे आणि नौटंकी सिद्ध होत आहे असं मला या महोदयांना या माध्यमातून कळवायचं आहे. विद्यमान आमदार आणि भावी उमेदवार अगदी खालच्या थरावर एकमेकांवर आरोप करून जनतेचं लक्ष वेधण्यासाठी जी नौटंकी सुरू आहे ही नौटंकी त्यांनी थांबवावी असं जनतेच्या माध्यमातून मी त्यांना या माझ्या बाईकच्या माध्यमातून कळवू इच्छितो. दोघेही महोदय गेल्या 10 दिवसापासून विधानसभा मतदारसंघातील अनेक बाईटच्या माध्यमातून जनतेचं लक्ष वेधत आहेत, परंतु आता जनता खरोखर इतकी खुळी राहिलेली नाही. मला या दोघं महोदयांना विचारायचं आहे की आपण गेल्या 2 वर्षापासून केंद्रातील आणि राज्यातील सत्तेतील घटक पक्ष आणि प्रतिनिधी आहात. आपण जर काही या सत्तेचा सदुपयोग एकत्र येऊन या 2-2.5 वर्षामध्ये Bhadgaon तालुक्यातील, पाचोरा तालुक्यातील जर अनेक अपूर्ण प्रकल्प मार्गी लावले असते तर खरोखर जनतेने आपल्या आभार आणि कौतुक केलं असतं. परंतु असं न होता फक्त जनतेचं लक्ष आपल्याकडे कसं वेधलं जाईल यासाठीच फक्त दोघं उमेदवार नौटंकी करत आहेत. या नौटंकीतून फक्त एक कविलवाना प्रयोग त्यांचा सिद्ध होत आहे. मी त्यांना पुन्हा विचारू इच्छितो की आपण ज्याप्रमाणे लोकसभेला आदरणीय स्मिता वाघांच्या प्रचारानिमित्ताने मग राज्यातील सत्ताधारी घटक पक्ष असतील, मग त्यात आदरणीय किशोरआप्पा असतील, आदरणीय अमोलभाऊ शिंदे असतील, आदरणीय दिलीप भाऊ वाघ असतील, या तिन्ही महोदयांनी ज्याप्रमाणे एकत्र येऊन त्यांचा प्रचार आणि आम्हीच खरे कैवारी आहोत हा जो नौटंकीचा आव आणला, तो आव जनता त्यांना ओळखून आहे. म्हणून आता या महोदयांनी जनता जनार्दन आपण काही नौटंकी केली तरी लोक ते विसरून जातात अशा भ्रमात राहू नये. जनता या नौटंकी करणाऱ्यांना येणाऱ्या आगामी विधानसभामध्ये निश्चित हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. मला या तिघ महोदयांना विचारायचं वाटतं की जनतेच्या माध्यमातून प्रश्न करावा वाटतो की Bhadgaon पाचोरा तालुक्यामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प अपूर्ण असताना, उदाहरणार्थ Bhadgaon पाचोरा औद्योगिक वसाहती झालेली वाताहत, आमच्या Bhadgaon तालुक्यातील गिरणीवरील अपूर्ण किंवा प्रलंबित असलेले केटीवेअर, आडसे पाटचारी, मळगाव पाटचारी, कसगावचा अपूर्ण बंधारा, आमचा भडगावचा पाचोऱ्याचा अपूर्ण क्रीडांगण, Bhadgaon आणि पाचोरा शहरातील प्लास्टिक उद्योगाची झालेली वाताहत, असे अनेक प्रकल्प अपूर्ण असताना या तिघ महोदयांनी या सत्तेतील प्रतिनिधींनी कोणत्या प्रकारची एकी एकजूट न दाखवता या प्रकल्पामागे कोणत्याही हातभार न लावता फक्त आम्ही जनतेचे कसे कैवारी आहोत, आम्ही जनतेचे कसे हितकारक आहोत ह्या अनेक आरोप प्रत्यारोपातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जनता या नौटंकी करणाऱ्यांना, विकासाचा आव आणणाऱ्यांना, प्रतिनिधींना आता कंटाळलेली आहे. जनता या लोकांना निश्चित आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही असं मी जनतेच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मला आपल्या Bhadgaon पाचोरा विधानसभा क्षेत्रातील नवीन पुन्हा इच्छुक उमेदवार आदरणीय वैशालीताईंनी प्रश्न विचारावा वाटतो की ताई, आपण गेल्या 20 वर्षापासून जनतेसाठी समाजसेवेसाठी आपण कुठे होतात? आपण फक्त आमदारकीच्या उमेदवार व्हायचं आहे म्हणून गेल्या 2 वर्षापासून आपण जनतेच्या समाजसेवेसाठी उतरला आहात. मला ताईंनी अगदी विनंतीपूर्वक विचारायचं आहे की ताई, आपण तात्यासाहेब आप्पासाहेब 20 वर्षापासून 25 वर्षापासून राजकारण सक्रिय असताना आपण या 20 वर्षामध्ये कुठे होतात? आपण जनतेमध्ये कधी दिसला नाहीत. आता फक्त आमदार होण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपण जनतेमध्ये वावरत आहात. मला वाटतं ताई, आपण 20 वर्षापूर्वी जी समाजसेवा सुरू केली असते 20 वर्षापूर्वीच, तर निश्चित आपल्याला तुमचे आम्ही आभार मानलं असतं. फक्त आणि फक्त या सर्व इच्छुक उमेदवारांना फक्त आमदारकीचे वेध लागलेले आहेत, परंतु Bhadgaon पाचोरा विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ नागरिक, सुज्ञ मतदार आता या प्रस्थापित घराणेशाहीतील उमेदवारांना कंटाळलेले आहे. कारण हे जे नौटंकी करत आहात, विकासाचं आव्हान आहात, याला आता जनता मुळीच भुलणार नाही. जनताने आता ठरवलं आहे की या प्रस्थापित आणि घराणेशाहीतील उमेदवारांना नाकारायचं आहे. जनता निश्चितच येणाऱ्या आगामी काळामध्ये यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा या ठिकाणी नमूद करू इच्छितो की अमोल शिंदे आणि किशोरआप्पा एकमेकाला रोज आव्हान प्रत्याव्हान करीत आहेत. मला या दोघं आणि उर्वरित दोघं उमेदवारांना विनंती आहे की खरोखरच तुम्हाला जनतेचं खरंच भल्याचं, विकासाचं, प्रकल्पांचं खरीच जाण असेल किंवा तुम्हाला प्रामाणिकपणे खरंच लढायचं असेल तर माझं मतदारसंघातील सर्व मतदारांच्या नागरिकांच्या वतीने मी तुम्हाला आव्हान करतो की आपण सर्वच जण आपापल्या पक्षाचे चिन्ह घरी ठेवा आणि खरोखर तुम्हाला मतदारांमध्ये आपण किती काम करतो, जनता आपल्या किती पाठीशी उभे राहणार आहेत हे आजमावून पाहायचं असेल तर आपले याचा वन विनंती आहे की आपण सर्वांनी आपला जे पक्ष असतील त्या पक्षांचे चिन्ह घरी ठेवा आणि सर्वांनीच येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी अपक्ष लढा. जनता तुमचा सामना केल्याशिवाय राहणार नाही. जनता आता निश्चितच परिवर्तन करणार आहे. जनता आता महाराष्ट्रातल्या गेल्या निवडणुकीमध्ये जनतेने प्रस्थापित आणि घराणेशाहीतील उमेदवारांना जनतेने नाकारलेले आहे. ज्या घराणेशाहीतील उमेदवारांनी मतदारसंघाचे 30-30 35 वर्ष घेतलीत आणि 30 वर्षामध्ये 35 वर्षामध्ये कोणत्याही विकासाचे ठोस प्रकल्प न आणता आम्ही जनतेचे कसे कैवारी आहोत, आम्ही विकासाचे कसे महामेरू आहोत, हा जर नौटंकी आव्हानात आहेत या नौटंकीला आता जनता मुळीच भाळणार नाही. म्हणून या सर्व इच्छुक उमेदवारांना माझं या माध्यमातून एक आव्हान आहे की त्यांनी आपापल्या पक्षांचे चिन्ह, आपापल्या पक्षांचे नावं या निवडणुकीला न घेता त्यांनी विधानसभा क्षेत्रामध्ये निश्चितच अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी.